नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. डिसेंबर हप्ता आतापर्यंत जवळजवळ दोन कोटी महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे आणि आता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ज्या बहिणींच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता जमा झाला आहे तेच मी तुम्हाला लाईव्ह त्यांना एस एम एस आलेले आहेत ते सर्व लाईव्ह एस एम एस तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर लवकरात लवकर खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा आणि त्याच्यामध्ये आदितीताई तटकरे लाईव्ह बोलत आहेत आणि तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सर्व मी लाईव्ह मेसेज दाखवलेले आहेत की या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे. सर्व बहिणींना लाय डिसेंबरचा हप्ता हा मिळणार आहे, काळजी करू नका. जर तुमच्या खात्यामध्ये नसेल आला आतापर्यंत तर येईल हळूहळू. एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता हा जमा होणार आहे. तर तुम्हाला किती हप्ता आला, तुम्हाला किती पैसे आले तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर खाली दिलेल्या लिंकवर टच करून मोठा व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला सर्व डिटेल्स माहिती कळेल.